बालवेतावाप्नुतां दीर्घमायुर्नित्यां प्रीतिं चाष्टपुत्रान् गुणाढ्यान् शस्तं वित्तं संततिं शोभमानां सौख्यं धन्यो धान्यभूगो समृद्धिम. हे दोघे धन्यौ धन्य, बालौ सुकुमार असे दंपती, दीर्घमायुः दीर्घ आयुष्य, नित्यां प्रीतीम म्हणजे सतत असे निरंतर असे प्रेम, गुणाढ्यान गुणांनी पूर्ण असे, अष्टपुत्रान आठ पुत्र, शस्तम उत्तम असे, वित्तम वित्त, संततीम संतती, सौख्यम सौख्य, धान्य भू भूमी, गो गाई, समृद्धिम समृद्धी संपत्ती, आपनुताम मिळवू दे. जमलेल्या सर्व विद्याविभूषित वृद्ध ब्राह्मणांनी लोकांनी या दंपतीस असा आशीर्वाद दिला की ही सुकुमार अशी दंपती पुण्यवंत आहे. या दंपतीस दीर्घ आयुष्य मिळू देत, यांच्यातील प्रेम निरंतर वाढू देत, निरंतर राहू देत, यांना गुणशाली असे आठ पुत्र होऊ देत, यांना उत्तम असे धन मिळू दे, उत्तम अशी यांची संतती वाढत राहो, त्यास सौख्य मिळो, त्यांना धान्य, भूमी, गो इत्यादी सर्व समृद्धी मिळू देत.